याची बैठक आयोजित केलेलं आहे आणि त्या बैठकीसाठी मी उपस्थित आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं त्रिशताब्दी जन्मवर्ष म्हणून महाराष्ट्रात आणि देशात साजरा होणार आहे. त्याची सुरुवात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जन्मगावी 299वी जयंती उत्सव हा सुरू झालेला आहे. येणारं वर्ष हे 300वे वर्ष आहे आणि त्याचं देखील अजेंड्यामध्ये नियोजन हे आहे, त्याच्यावर देखील चर्चा होणं अपेक्षित आहे. आणि या अनुषंगिक बाबी जे काही रेग्युलर रुटीन जी समन्वयाची बैठक असते त्याच्यामध्ये हा विषय आणखी दुसरे विषय त्याच्यामध्ये घेतले जातील.
असं कळत आहे की लोकसभेच्या पराभवामुळे जे जे पराभूत आमदार आहेत, त्या ज्या ज्या ठिकाणी झालेले आहेत त्यांची कार्यशाळा घेण्यासाठी ही बैठक आहे.
मला वाटतं निश्चितच लोकसभेच्या निवडणुकीनंतर जो काही परफॉर्मन्स महायुतीचा राहिलेला आहे, पूर्वीच्या कालखंडामध्ये जेवढ्या जागा महायुती म्हणून होत्या त्याच्यामध्ये जागा कमी झालेल्या आहेत. मला वाटतं राज्याचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस या संदर्भामध्ये अतिशय सविस्तरपणे बोललेले आहेत. प्रदेशाध्यक्षांनी पण आपले विचार मांडलेले आहेत आणि निश्चितच एक परिवार म्हणून आणि भारतीय जनता पार्टीच्या विचाराच्या अनुषंगिक असलेले सर्व घटक त्या संदर्भामध्ये जे विश्लेषण करणं अपेक्षित आहे, मंथन करणं अपेक्षित आहे, चिंतन करणं अपेक्षित आहे आणि येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये याच्यामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता आहे, त्या संदर्भामध्ये अतिशय गांभीर्याने विचारविमर्श सुरू आहे.
ओबीसी आरक्षणासंदर्भात आंदोलन सुरू आहे. आंदोलन
नगरची जागा पक्षांतर्गत वादाचाही फटका बसल्याचं बोललं जातं.
आपण जे म्हणतायत असं कुठलंही तिथे प्रचार करण्याच्या दरम्यान कुठलाही बाब समोर आलेली नाही, परंतु एकूणच नगरची जागा असो की संपूर्ण महाराष्ट्रातल्या जागा असो की जे काही कास्ट पोलरायझेशन झालं किंवा जो काही नरेटिव्ह सेट झाला तर त्या नरेटिव्हला जे काही पद्धतीनं काउंटर अटॅक करणं अपेक्षित होतं तो झाला नाही किंवा जनतेला तो आवडलेला नाही आणि त्यामुळं साधारणपणे अशी परिस्थिती ओढवलेली आहे. त्यामुळं कोणावरही दोषारोप न ठेवता या गोष्टी आता आत्मसात करून पुढील गोष्टीचा पुढील निवडणुकीसाठी मुकाबला करण्यासाठी सज्ज होणं अपेक्षित आहे.
उल्लेख केला, मग संभाजीनगरला भुमरे कसं काय निवडून येतात शिंदे गटाचे, म्हणजे सिलेक्टिव्ह होतं कधी काही?
नाही, या संदर्भामध्ये प्रत्येक मतदारसंघात वेगवेगळ्या गोष्टी आहेत. प्रत्येक मतदारसंघात उमेदवार आहे, कास्ट कॉम्बिनेशन आहे, तिथलचे विकासाची परिस्थिती आहे, चेहरा कोणचा आहे, तो भविष्यात काय अश्युअर करू शकतो, अशा अनेक बाबींचा त्यामध्ये अंतर्भाव येतो आणि त्या अनुषंगानं आपण निवडणुकीला सामोरं जात असतो. परंतु एकूणच सगळ्या प्राप्त परिस्थितीमध्ये जी काही महायुतीची पिछेहाट झालेली आहे त्याच्यासाठी महायुतीचे नेते आणि घटक पक्ष सर्व गंभीर आहे. पुढील निवडणुकीला अतिशय चांगल्या पद्धतीने सामोरं
ओबीसी मराठा वाद सुरू आहे राज्यामध्ये आणि
त्यांनी स्वतःचा राजकीय फायदा करून घेतल्याचं बोललं जात आहे.
नाशिकमध्ये आज समता परिषदेची बैठक पार पडली.
त्याच्यावर काय? एका घटक पक्षाने सरकारमधल्या जरांगेचा राजकीय फायदा करून घेतला आणि भाजपला त्याचा तोटा झाला.
मला वाटतं मनोज जरांगे पाटलांच्या भूमिकेच्या संदर्भामध्ये राज्य सरकारने इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. माननीय उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, त्यांनी सुद्धा या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा केलेली आहे. 13 जुलैपर्यंत राज्याचे मंत्री शंभूराजे देसाई देखील तिथं भेटलेले आहेत, त्यांची चर्चा झालेली आहे आणि सरकार त्या संदर्भामध्ये चर्चा करत आहेत. आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी देखील सांगितलं की ओबीसीच्या संदर्भामध्ये देखील कोणावरही अन्याय अत्याचार करण्याची सरकारची भूमिका नाही आहे, परंतु याच्यामध्ये सर्व मान्य मध्यम मार्ग काढण्याच्या दृष्टिकोनातून सरकार हे प्रयत्नशील आहे.
समता परिषदेची
मुख्यमंत्री जरांगेच्या भेटीला जातात पण ओबीसीच्या शिष्टमंडळाला साधे दखलही घेत नाहीत. ओबीसीचे लोक उपोषण करतायत.
ओबीसीचं आंदोलन सुरू.
ओबीसी भेदभाव, मुख्यमंत्री भेदभाव नाही करत का ओबीसीशी?
सरकार भेदभाव करत.
मला वाटतं मीडियानी या संदर्भामध्ये भेदभाव सरकार करते असा नेरेटिव्ह आता सेट करू नये. किमान अंशी निवडणुकीच्या नंतर
ओबीसीवर अन्याय होतोय का?
ओबीसीवर अन्याय कसं काय होतं?
ओबीसीवर अन्याय होतोय का?
4 दिवस झाले उपोषणाला बसले ओबीसी राज्यभर, का नाही सीएम दखल घेत?
सरकारमधल्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, CM देखील दखल घेतील, उपमुख्यमंत्री देखील दखल घेतील आणि त्या संदर्भामध्ये मला वाटतं निवडणुकीच्या नंतर आपल्याला मीडियाला कुठली बातमी नाही म्हणून असा
जरांगेच्या भेटीला जातात, त्यांना ताकद देतात.
नाही, ओबीसी नाराज आहे.
प्रयत्न सुरू आहे, परंतु सरकारच्या माध्यमातून
ओबीसी भाजपवर नाराज आहे असं बोललं जातं, हे खरं आहे का?
पक्षाला जरांगे व्यवस्थित फायदा होतो छत्रपती नगरमध्ये, पण बाजूच्या 2 जिल्ह्यात उमेदवार पडतात भाजपचे, हे कसं काय?
ओबीसी भाजपवरती नाराज आहे, हे खरं आहे का?
आता तुम्ही एवढा प्रश्नाचा जर भडीमार मला करत असाल तर कोणाच्या प्रश्नाचं उत्तर द्यावं हा माझ्या पुढे प्रश्न आहे, त्यामुळं त्या प्रश्नाचं उत्तर दिलंय.
ओबीसी समाज भाजपवरती ना,
भुजबळांनी सरकारमधनं बाहेर पडावं कारण त्यांच्यावरती राज्यसभा लोकसभेमध्ये अन्याय झालाय अशा पद्धतीचा कार्यकर्त्यांचं आज जी बैठक झाली नाशिकमध्ये त्याच्यातनं त्यांचं म्हणणं पुढे आलं.
एकीकडे फडणवीस म्हणतात ओबीसी आमचा डीएनए आहे, मग त्याच ओबीसीवर अन्याय का?
मला वाटतं महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेते मीडियाच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं लोकसभेच्या पूर्वी नरेटिव्ह सेट केला आणि त्याचं मोठं नुकसान हा महायुतीला झालेला आहे, त्याच्यामुळं कोणत्याही प्रकारचे आपण जरी प्रश्न विचारले तरी महायुती ही अभेद्य आहे आणि महायुती प्रत्येक गोष्टीचा गांभीर्यपणे विचार करून सर्व समाज घटकांना न्याय देण्याची भूमिका आहे आणि म्हणूनसाठी आता कोणत्याही प्रकारचा चुकीचा नरेटिव्ह सेट येणाऱ्या कालखंडामध्ये होऊ देणार नाही, किंबहुना त्याच्यावरती काउंटर अटॅक करेल आणि म्हणून कोणत्याही समाज घटक असेल तर त्याच्यावरती न्याय देण्याची भूमिका सरकारच्या माध्यमातून आणि पक्षाच्या माध्यमातून घेतली जाईल.
भाजपने ओबीसीवर अन्याय केलाय का?
भुजबळांनी बाहेर पडावं अशा पद्धतीची चर्चा आहे.
असे फ्लेक्स लागलेले आहेत अनेक ठिकाणी, हे खरं आहे का?
मला वाटतं आमचे नेते ज्यावेळेस सांगतात की ओबीसी हा आमचा DNA आहे आणि ओबीसी हा आमचा DNA आहे, ओबीसी सर्वाधिक मोठे नेते हे महायुतीचे अनेक नेते आहेत, त्याच्यामुळं आपण म्हणतात त्याच्यातला कुठला अर्थ नाही.
आणि खरंच अन्याय झालाय का? समता परिषदेने निर्णय
तुम्ही म्हणताय नरेटिव्ह सेट
देवेंद्र
घेतलेला आहे.
करायला प्रॉब्लेम आला, सदाशिव लोखंडे यांनी थेटपणे म्हणलेलं आहे की राम मंदिरामुळे काही आमच्या इथे आगोरी लोक राहतात जे रावणाला मानतात, त्यामुळे त्यांचा पराभव, त्यांनी मतदान तिकडे केलेलं आहे, राम मंदिरामुळे आमचा उमेदवाराचा पराभव झाला असं.
फडणवीस यांना बाजूला केलं जात आहे.
ते त्यांचं वैयक्तिक मत असेल, मला सांगता येणार नाही.
देवेंद्र फडणवीसांना बाजूला केलं जात आहे, कारण विनोद तावडेंना पुढे केलं जात आहे, अशा पद्धतीचं
महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे नेते आहेत. त्यांनी वैयक्तिकरित्या ती जबाबदारी स्वीकारलेली आहे, परंतु वरिष्ठाशी चर्चा केल्याच्या नंतर निश्चितचपणे थांबण्याचं सांगितलं आहे. त्यामुळं देवेंद्रजी फडणवीस यांना कुठंही बाजूला सारलं जाणार नाही आणि त्यांच्याविना महाराष्ट्रात काही होणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळं पक्षांतर्गत चर्चा आहेत, पक्षांतर्गत चर्चा ही भारतीय जनता पार्टी योग्य त्या प्लॅटफॉर्मवर करेल आणि त्याच्यातून मार्ग काढेल.
समता परिषदेची बैठक झाली आज आणि त्यात सांगितलं की ओबीसी नेत्यांनी वेगळा विचार करावा विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी. काय तुमचं बोलणं झालं, तुम्ही ओबीसी नेते?
मला असं वाटतं की शेवटी सगळ्याचं म्हणणं हे ऐकून घेतलं जातं आणि निर्णयापर्यंत ज्यावेळेस येईल त्याच्यावरच अंतिमता त्याच्यावर बोलणं योग्य होईल. शेवटी प्रत्येक कार्यकर्ता आणि पदाधिकारी, समाजातला घटक, समाजातला जो काही संघटना चालवतो तो त्याला जे काही दुःख झालं आहे तो एखाद्या प्लॅटफॉर्मवर मांडण्याचा प्रयत्न करत असतो आणि अतिशय प्रायमरी स्टेजला असं सुतोवाच केल्याच्या नंतर त्याच्यात तुम्ही जसं नेते म्हटले मला, त्याच्यावर अंतिमता मी बोलणं संयुक्तिक आणि योग्य होणार नाही.
सगळे ओबीसी नेते एक होतील, सगळे ओबीसी नेते एक होतील
मला असं वाटतं की तुम्ही जातीच्या, ओबीसीच्या, जनरलच्या, मागासवर्गीयाच्या, मुस्लिमांच्या सगळ्या एकंदर घटनावर आता एक निवडणूक झाली, आता पुढची निवडणूक अशा पद्धतीने होणार नाही, निवडणूक योग्य त्या दिशेने जाईल.